नमस्कार मंडळी, शुभ दीपावली. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि मी छानपैकी लक्ष्मीपूजनाची तयारी करून घेतली. गॅलरीमध्ये अशी मी पूर्ण छान रांगोळी मस्त काढते आणि किती छान दिसतं. तर मी दुपारी पूर्ण तयारी करून ठेवली, जेणेकरून मला संध्याकाळी छान फोटोशूट वगैरे करता येईल. कामं आवरून ठेवली की मग एक कटकट जाते. पण अचानक पाऊस, आभाळ भरला आणि पाऊस यायला लागलेला आणि हवाही खूप सुटलेली. तर मी विचार केला की रांगोळी खराब व्हायच्या आधी तिचं शूट करून घेऊया. त्यानंतर मग लाईटसुद्धा गेली होती आणि आम्ही लाईटची वाट बघत होतो की येईल येईल, तर लाईट काही आली नाही. इन्व्हर्टर होता म्हणून मग चाललं. तर आम्ही छान मस्तपैकी पूजा करून घेतली, जरा उशीरच झालेला. आणि तुम्ही आवाज ऐकत असाल किती जोरामध्ये वीज कडाडली. तर इतक्या जोरजोरात विजा कडकडत होत्या आणि आवाजही खूप येत होते. आणि अक्षरशः आम्ही खिडक्या वगैरे लावून घेतलेल्या, कारण की इतका फ्लॅश पडत होता विजेचा, तर भीती वाटत होती. मग खूप वाट बघितल्यानंतर आम्ही आठ नंतर मग सुरुवातच केली पूजनाला. खूप उशीर नको व्हायला म्हणून. लाईट तर काय आलीच नव्हती आणि खूप पाऊसही बाहेर पडत होता, त्यामुळे दिवेसुद्धा राहत नव्हते. तर थोडंसं नर्वस फील झालेलं. आणि पाऊस गेल्यानंतर मग आम्ही पणत्या अशा इकडे लावून घेतल्या. माझी नेहमीप्रमाणेची जी पूजा असते, मी इकडनं लक्ष्मीची पावलं काढून आणि मग आतमध्ये पूजा करत नेते आणि नंतर मग देवीची पूजा आतमध्ये करते. तर <laughs> पाऊस पडत होता, लाईटही नव्हती, खूप मूड ऑफ झालेला, कारण की मजाच येत नव्हती. पावसाळ्यातली दिवाळी साजरी करतोय सगळेजण आपण, <laughs> सगळ्यांना सेम फिलिंग असेल. तर माझी अशी पूजा होती आणि छान प्रसन्न वाटत होतं. ठीक आहे, आता इतकं नाही सेलिब्रेट करता आलं, पण अशी पूजा करून आणि थोडीफार सेलिब्रेट केलं. नंतर पाऊस गेला होता, त्यामुळे मग आम्ही बाहेर येऊन थोडीशी पूजा आणि जे राहिलेल्या गोष्टी होत्या त्या केल्या. आणि <laughs> त्यानंतर मग इकडची रांगोळी राहिली होती, पण इकडची रांगोळी पाऊस पडल्यामुळे पूर्ण पुसून गेली. मला तर वाटलेलं की पूर्णच पुसते की काय, पण नाही, ह्या भिंतीच्या साईडची राहिलेली, पण इकडची गेलेली. आणि तुम्ही बघू शकता ही पावसाळ्यातली दिवाळी कशी, किती पाणी पडतं आणि पाणी साचलं होतं पूर्ण, त्यामुळे खाली फटाके वाजवायला सुद्धा जाता आलं नाही. मग आम्ही बाजूच्या टेरेसवरतीच फटाके वाजवले अद्वैसोबत. अद्वै बिचारा नर्वस झालेला, मी अगदीच नको नर्वस व्हायला, त्यामुळे मग मी त्याच्यासोबत जरा थोडंसं फटाके वाजवले, पाऊस आणि चक्री वगैरे.
चक्री तिकडे लावायला पाहिजे, इथं ना तिला इथे फिरत नाही.
तर अशी आम्ही सेलिब्रेट केली पावसाळ्यातली दिवाळी. तुम्ही कशी केली कमेंट्समध्ये कळवा आणि लाईक करायला अजिबात विसरूच नका.
अजून नाच.
आणि उद्या पाडवा आहे, तर आज तर मूडच गेला पूर्ण आणि पूर्ण स्पॉईल झाला. ठीक आहे, उद्याचा पाडवा जरा चांगला जावो आणि उद्या भेटू आपण पाडव्याला नक्की. So bye, good night.
असंच रे.